अभिनेता गौरव मोरे हा सध्या चला हवा येऊ द्याच्या नव्या पर्वामुळे चर्चेत आला आहे. गौरव मोरेला महाराष्ट्राची हास्यजत्रा या कार्यक्रमामुळे लोकप्रियता मिळाली आणि तो घराघरात पोचला. मात्र हास्यजत्रा सोडल्यापासून गौरव मोरेला ट्रोलिंगचा सामना करावा लागत आहे. कारण हास्यजत्रा सोडून तो एका कॉमेडी हिंदी कार्यक्रमात झळकला होता. तसेच अनेकदा कलाकारांना सोशल मीडियावर वाईटरित्या ट्रोल केलं जातं, त्यांच्यावर टीका केली जाते आणि याच कलाकारांवर होणाऱ्या ट्रोलिंगवरच गौरव मोरेने भाष्य केलं आहे. याबाबत बोलताना गौरव मोरे म्हणाला की मी त्या ट्रोलर्सना फिल्टर पाड्यात घेऊन जाईन आणि आता करून दाखव ट्रोल, तुझ्यात किती डेअरिंग आहे ते आम्हाला दाखव. माझं इतकंच म्हणणं आहे की मी बऱ्याचदा याबद्दल बोललो आहे. जर तुम्हाला एखादी गोष्ट आवडली नाही तर ती तुम्ही स्क्रोल करा, त्यावर कमेंट करायची काय गरज आहे का? त्या कमेंट सुद्धा खूप घाणेरड्या असतात. मला त्या गोष्टीचा राग येतो. तुम्हाला आवडत नाही म्हणून तुम्ही चिडतात, ही कोणत्या गोष्टीचा राग आहे हेच मला कळत नाही. प्रत्येकाचं वैयक्तिक स्वातंत्र्य असतं, कोणी काय करावं कोणी काय करू नये. तुम्ही हे करू नका. घाणेरडे कमेंट्स करणं गरजेचं आहे का? चांगली मतं सुद्धा मांडता येतात. हे लोक फक्त समोर येऊ देत, मग बघता येईल यांना, असं म्हणत गौरव मोरेने या ट्रोलर्सना सडेतोड उत्तर दिलं आहे. तर गौरव मोरेबद्दल तुम्हाला काय वाटतं हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.